आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
गांजा माल विक्री करणारा दोन आरोपी ताब्यात, नऊशे अडुसष्ट ग्रॅम गांजा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील अतुल माने व अनंत कुडाळकर यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की, रियाज महबूब सारवान, राहणार मिरज हा अमन आक्रम जमादार, राहणार मिरज याचेकडून तयार गांजा माल घेणेकरिता मिरज शहरातील अबावली कबरस्तानचे मेनगेट समोर येणार आहे. नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे मिरज येथील अबावली कबरस्तानचे मेन गेट समोर दर्गा कॉर्नरचे पूर्वेस माळी गल्लीकडे जाणारे रस्त्यावर सापळा लावून थांबले असता थोड्या वेळाने इसम नामे रियाज मेहबूब सारवान हा अॅक्टिवा मोपेड वाहनावरून दर्गा समोरून अबावली कब्रस्तानचे गेटजवळ येऊन थांबला व त्यानंतर थोड्या वेळाने एक इसम पिशवी घेऊन अबावली कबरस्तानचे मेन गेट समोर येऊन रियाज सारवान याचेशी बोलत थांबला. रियाज सारवान याने त्याचेकडील रोख रक्कम त्यास देऊन त्याचेकडील पिशवी घेऊन मोपेड गाडीच्या डिकीमध्ये ठेवली. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने सदर आरोपींना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे एक रियाज मेहबूब सारवान, वय बेचाळीस वर्षे, राहणार मंगल टॉकीज समोर, लोणार बल्ली, मिरज. दोन अमन आक्रम जमादार, वय एकवीस वर्षे, राहणार खाजा वस्ती, मिरज अशी सांगितली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यांना त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांचे कब्जातील गाडीचे डिकीमध्ये तयार गांजा माल मिळून आला. त्यांचेकडे सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता रियाज सारवान याने सांगितले की, अमन जमादार यांचेकडून गांजा माल खरेदी करून तो विक्रीकरिता घेऊन जाणार आहे. तसेच अमन जमादार याने सांगितले की, सदरचा गांजा माल हा त्याने जयसिंगपूर येथील महम्मद तोहिद सिद्दीकी नावचे इसमाकडून घेतला आहे. लागलीच सदर आरोपी व गांजा माल सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी मिरज शहर पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहेत.